अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत या प्रस्तावात सांगितलं की 17,000 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा देणार. कसा देणार? कापणी प्रयोग जे केलेत, एक संपव दोन मिनिट अध्यक्ष महोदय, 2 मिनिट संपवतो, कन्क्लूड करतो.
रोहित पाटील.
राहिलेत बोलू द्या ना, कसं करलो, आपण पण शेतकरी आहेत. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजना 1 रुपयात बंद केली आणि त्यावेळेस नवीन योजना आणली. जे 4 ट्रिगर होते हे 4 ट्रिगर काढून टाकले आणि आता पीक कापणी प्रयोग आणि तंत्रज्ञान आधारित ह्याच्यावर 50-50% भारांकन धरून पीक विमा देणार. कधी देणार पीक विमा? अद्यापर्यंत एकाही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. तंत्रज्ञान आधारित जे त्यांचे रिपोर्ट यायचे ते 15 डिसेंबरपर्यंत येणार सरकार सांगतंय आणि तुम्ही यात लिहिले की 17,000 रुपये तुम्ही देणार. म्हणजे पॅकेजमध्ये त्याची घोषणा केली पण अजून त्यांच्याकडे रिपोर्ट नाहीत. 1 रुपयाही पीक विम्याचा शेतकऱ्यांना या वर्षी मिळालेला नाही आणि मात्र पॅकेजमध्ये हे आकडा तुम्ही जर सांगता आणि शेतकऱ्यांना सांगता की आम्ही एवढं तुमचं पॅकेज दिलं. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा घेतो. या.